माढा तालुक्यातील वडशिंगे येथील आकाश अरुण उन्हाळे, वय वर्ष 24, या तरुणानं गळफास घेऊन 12 जूनला आत्महत्या करून जीवन संपवलंय. या आत्महत्येच्या संदर्भात तर्कवितर्क पोलिसांकडून लढवले जात आहेत. आकाशच्या खिशात मिळालेल्या चिठ्ठी संदर्भात हस्ताक्षर अथवा कुणाची नावं आहेत याबाबत 7 दिवस उलटले तरी देखील उलगडा झालेला नाही. तपासासंदर्भात दिरंगाई होत असल्यानं माढा पोलिसांच्या कर्मचारी व अधिकारी वर्गाच्या भूमिकेवरच सवाल उपस्थित होत आहेत. अविवाहित आकाशनं राहत्या घरातील छताला साडीनं गळफास घेऊन आत्महत्या केली होती. या आत्महत्येसंदर्भात पोलिसांना चिठ्ठी आढळून आली होती. मयत आकाशाला कोणाकडून तरी मानसिक त्रास होत होता. सापडलेल्या चिठ्ठीत मानसिक त्रास देणाऱ्या व्यक्तीचं नाव व 3 जणांचे मोबाईल नंबरवरून धमकी आल्याची माहिती चिठ्ठीत नमूद केल्याची माहिती मिळाली आहे. तपासकामी पोलिसांनी ती चिठ्ठी ताब्यात घेतली आहे. हस्ताक्षर तपासणी सुरू असल्याचं उत्तर मिळत आहे. संबंधित मयत व्यक्तीच्या घरचे तक्रार देत नाहीत तर तपास करणार कसा, असं पोलिसांकडून पत्रकारांना सांगण्यात आलं. बदली आणि प्रमोशनमुळे बघ्याच्या भूमिकेत माढा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी बंडगर हे बदलीस पात्र आहेत. आज उद्या त्यांची बदली होईल अशी स्थिती आहे. अधिकारी बदलीच्या प्रतीक्षेत तर काही जणांच्या प्रमोशन प्रक्रिया असल्यानं तपासणी अंमलदारांकडून गती मिळत नसल्याचं दिसतंय. ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप शिंदे, माढा.